आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. E Y F S pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior K G, senior K G, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, A C classroom, E V A mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता Poddar jumbo kids, first floor, M H सतरा क्लब, साकुरी. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव सव्वीस एक्कावन्न पंच्याण्णव शहात्तर, त्र्याण्णव बहात्तर नव्वद सत्तर तीस. एकीकडं श्री साईबाबा संस्थानच्या अधिकाऱ्यांनी साईभक्तांनी संस्थान रुग्णालयातील रुग्णांच्या दृष्टीनं आमूलाग्र बदल केल्यानं या त्यांच्या कार्याचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मात्र यातच काही संस्थान कर्मचाऱ्यांना श्री साईबाबांच्या श्रद्धा सबुरीचा विसर पडला असल्याचं चित्र दिसून येत आहे. सोमवारी रात्री श्री साईबाबा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये कर्तव्यावर असलेल्या कर्मचाऱ्यांनी आपलं कर्तव्य बजावताना रुग्णालय परिसरातून विनम्रतेने रुग्ण व नातेवाईकांना बाहेर न काढता यातील एका वयस्कर व्यक्तीला मारहाण करून बाहेर काढलं आणि हे दृश्य रस्त्यावरील काही तरुणांनी पाहिलं आणि त्यानंतर चांगला संताप व्यक्त केला असल्याचं दिसून आलं.
बाबा दोन मिनिटं, तुमचा कर्मचारी त्याला मारायचा अधिकार तुम्ही दिला का?
भरती होतो मी आठ दिवस.
मग
मारलं नाही त्यांनी, नुसतं फक्त बाहेर जा म्हणला.
मारला, मारला, सांगू नका मला.
मारलं सांगू राहिलंय हा?
मारला, मारला, तो मारला तुम्ही ना,
मारलं उतरून घ्या, आम्ही स्वतः पाहिलंय.
त्यांच्या म्हणण्यावरून आपण हा म्हणू शकत नाही, यांच्या म्हणण्यावरून नाही म्हणू शकत नाही ना.
सांगू नका.
नाही नाही मारला म्हटलं.
नाही मारला तुम्ही लोक सांगू, तुम्ही नव्हते, यांना मारला. तुम्ही ना बोलू शकत याच्यात. तुम्ही ड्युटी कुठून आले ना, बस तुम्हाला लांबून आलो, तिथं होतो.
बाबा तुम्ही कुठे झोपले होते? इकडं बरोबर आहे, ती झोपायची जागा नाही, तुम्हाला माहित नाही का?
हा,
त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
मारायचा अधिकार नाही, यानं मारला, अधिकार आहे गव्हर्नमेंटला,
मारायचं नाही नोकरांनी, नोकरासारखं बोलायचं.
मारायचा अधिकार नाही त्याला गव्हर्नमेंटला.
हे बघा, निर्णय घ्या, निर्णय घेणारा प्रशासन आहे इथलं. निर्णय कोण घेईल? एक मिनिट, अय, निर्णय कोण घेईल? प्रशासन घेईल. तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार करा.
तुमच्या माणसाने मारलंय, तुमच्या
माणसाने मारलं, ऐक ना. अरे आम्ही पाहिलं बाई,
आम्ही बघितलं मारलंय. बाबा, खोटं नको बोलू, खोटं बोलायचं नाही.
मारला काय गोष्ट करता, खोटा बोलायचा साहेब पाहून राहिला
पोलीस स्टेशनला सांगायचं तुम्ही.
लाईव्ह मारलं.
हा, पोलीस स्टेशनला सांगायचं, मारायचं, चुकीचं काम नाही करायचं.
नाही नाही तुम्हाला साहेबांनी अधिकार दिला का मग मारायचा?
हा, साईबाबाच्या दारात आहे, खोटं नाही बोलायचं.
नाही, मारायचा अधिकार नाही त्याला.
साईबाबा दारात
तुम्ही
नाही नाही थांब ना.
खोटं नाही बोलायचं.
नोकरी करताय, आम्ही केल्या, त्या नंबर घेतला ना, तुम्ही नोकरीची आवश्यकता आहे.
साईबाबाच्या दारात आहे, खोटं नाही बोलायचं.
तू बी दोन चार किलोमीटर पाच किलोमीटर लांबून येतो तुझा हवाय कोणा नाही ते तू पोट भरायला, ते ऑपरेशन बिपरेशन करायला बीडीओ नाही त्या. हा मग कोणाची कोणाची मजबुरी आहे, मारून नको जाऊ. मी लय वेळा पाहिलेलं आहे तू.
आम्ही साहेबांचं सुद्धा नाव नाही घेतलंय, कोणाला विचारून घे, तूच मारेले फक्त तू.
संस्थांचे कर्मचारी तुम्ही, तुम्हाला हात उचलायचा अधिकार नाही, तुम्हाला पगार चालू आहे.
हा, तुझं नाव घेऊन राहिले धडधडीत लोक.
तू लय वेळा मारलं आणि हवाय, बोललं तर लय सगळं राजकारण निघून जाईल. चुकीचं आहे.
मेन मेन मग तुला नाव सांग ना, नाव सांग, तुला कोणी अधिकार दिला मारायचा?
साहेबांना हा, साहेबांना बायांचं
नाव सांग. कोणता आदेश?
आदेश कोणी दिला?
का हो, तुम्ही दिला का मारायचा आदेश?
आदेश कोणी दिला?
तुम्हाला मारायचा अधिकार तुम्ही दिलता का आदेश?
तो काय सांगताय साहेब, साहेबांचा आदेश आहे म्हणते.
मग?
लोक खोटे नाही बोलत आहे ना. ते काय म्हणते, साहेबांचा आदेश आहे.
या घटनेत बाहेरून आलेला एक रुग्ण यास मारहाण, तर दुसरीकडं ज्या महिलेचा पाय फ्रॅक्चर असल्यानं तिला जागेवरून उठता येईना अशा अवस्थेत त्यांना बाहेर काढून देताना हा प्रकार घडल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय.
मी बस स्टॉप एरियात उभं राहिलो होतो, चहा घेऊन आलो होतो, बस स्टॉप एरियात उभं राहिलो होतो. आम्ही बस स्टॉप एरियात उभं राहताना आमचं एक लक्षात आलं की एक सिक्युरिटी गार्ड एका वयस्कर माणसाला, कमी नाही त्याचं वय असन चाळीस पंचेचाळीस पन्नासच्या घरात असन, त्याला मारहाण करत होता. आम्ही चार पाच जण तिथे पळत गेलो. त्याला विचारलं, बाबा काय मारतो तू? त्यांनी तो म्हणे मी त्याला मारलं नाही म्हणे. वरतून एक दोन लेडीज लेडीज आणि एक मुलगा होता. ती बाई चालू शकत नाही, तिच्या पायाचं पूर्ण फ्रॅक्चर आहे, ते ऑपरेशन श्रीरामपूर येत नाही येईल आहे. त्यांना पण ब ते फक्त त्यांची एकच विनंती होती, आम्हाला बस स्टॉप हे आपलं सुपर हॉस्पिटलमध्ये बसायला एकच व्यक्तीला बसून द्यावं सकाळपर्यंत. त्यांनी सिक्युरिटीने ते विचार न करता त्यांना बाहेर काढून दिलं. ते इतके रडत होते तिथं. शिर्डी शहरात असं जर का झालं तर भक्त कधीच येणार नाही. आणि हॉस्पिटल म्हणलं तर लांबून बुलढाणा, बाहेरच्या जिल्ह्यात बीड, इतक्या लांबून लांबून लोक येतात, त्यांच्याकडे पैसे सुद्धा नाही राहत जेवण करण्यासाठी. त्यांच्यासोबत जर का असं झालं तर शिर्डीचं नाव पुऱ्यापैकी खराब होईल. त्यांनी मारहाण नव्हतं करावं, त्यांना सांगायचं होतं दादा काका भाऊ करून त्यांना सांगायचं होतं. वयस्कर होते वडिलांचे, त्यांच्या वडिलांच्या वयाचे ते, त्यांनी सांगायचं होतं भाऊ इथं झोपायची व्यवस्था नाही, टाईम संपलेला आहे, तुम्ही बाहेर जावं, ब-, बस स्टॉपला थांबावं, नाही तर आपलं साई आश्रम दोनला व्यवस्था केलेली आहे राहण्याची, तिथे जाऊन थांबावं. त्या वयस्कर व्यक्तीला त्यांनी धक्काबुक्की करून बाहेर काढलं, गच्ची धरून आणली आणि त्याला मारलं सुद्धा. आणि त्याच्यासोबत थोड्या ला-, अंतरावर लांब बसलेले दोन लेडीज आणि एक मुलगा होता, ते चालू सुद्धा शकत नाही. ते म्हणत होते आमचा एकच व्यक्ती इथलं बसून द्या, त्याला काहीच करता ये-, येत नाही, म्हणजे चालूच शकत नाही तो. त्यांना जर का लगी करायची सुद्धा राहिली ती जागेवर करू शकत आहे, असं पेशंट आहे ते. ते त्या आईच्या वडिलात आहे त्यांच्या समजा, पण त्यांनी असं नव्हतं करायला पाहिजे, त्यांना तरी बसून द्यायला पाहिजे होते. विनंती करतो साईबाबा संस्थानला, अशी असा प्रकार परत घडू नये याची दखल त्यांनी साहेबांनी घ्यावी, विनंती करतो हीच.
श्री साईबाबा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये वेळ संपल्यानंतर कुणीही थांबू देऊ नये ही सुरक्षा कर्मचाऱ्यांचं कर्तव्यच आहे. यासाठी रुग्ण व नातेवाईकांसाठी त्यांना राहण्यासाठी उत्तम व्यवस्थाही केली. मात्र यात आपले कर्तव्य बजावताना रुग्णांना मारहाण करण्याचा अधिकार दिला कोणी, असा संताप उपस्थित तरुणांनी व्यक्त केला. या घटनेनंतर मारहाण झालेला रुग्ण आणि आपल्या फ्रॅक्चर झालेल्या पायानं अस्वस्थ झालेल्या महिलेनं अधिक सांगितलं.
बा- जेवण करून आलो, मी झोपायला आलो, पण गार्ड मारहाण केली, कागदपत्रे फाडले, मणक्याचा त्रास आहे. ते कारणानं मारे यांचा समजून सांगतो, आम्ही ड्युट्या केल्या, पण आम्ही तुमच्या साल लोकल नोकऱ्या लावल्या, आज नाव घेते अशी चालू होतं. थांब म्हणे, अं, लय होते तर मला झोपून नाही दिल्या लोकांना. मला मारहाण केली जबरदस्तीनं, बाहेर निघा म्हणे. कारवाई झाली पाहिजे यांच्यावर.
माझा पाय दुखतोय, मला बाहेर नको काढू, मी चलू शकत नाही. तर तो त्यांनी त्यांनी मला म्हणे आमचा कायदा आहे. मला एकच म्हणायचंय, माझं वय, माझी हड्डी इकडून निघलेली आणि मी त्यांना एवढी सवलत मागितली का मला नुसतं बसून तुमच्या दरबारात राहू द्या, मला उचलल्या जात नाही. आता पोरांनी माझ्या असे पाय धरले, चार माणसाची गरज आहे मला. पण आता आता तुमच्या रस्त्यात लोक भेटले ना, गाडा उचलला का याला लेट ठणक लागतोय, गाडा उचलला का तुम्ही माझं घराची परिस्थिती पाहिली ना तर लय बेकार आहे. मी मग आता तुमच्या गावाची शेती नाही तर म्हणलं दादा काय वादी वाद नका करू, जातो तर आम्ही आमच्या इशीच गेले तर. आणि आम्हाला जेवण सुद्धा नाही, माझं तोंड कोरडं पडलं का म्हणून नको बाई वादे, आपण दुसऱ्या गावाला आलो, आपल्याला नीट व्हायचं. मी वयस्कर बाई खोटं नाही बोलाय. आणि आता मला काही पडलेलं आहे, नीट होऊन आपलं सुखरूप जायचं आणि कुणाला काही बोलायचं नाही, कशाला वांदे वाढवायचे, कुत्रं मारायचं आणि मी संभाजी असं कधीच नाही करा. पाचवीले आता मी मी स्त्री आहे आणि तुम्ही ना, मी जर म्हणलं मी इथून नाही जाणार तर तुम्ही मला हात नाही लावू शकत, नाही नाही लावू शकत. तुमचा कसा पण कायदा राहतो, तुमचा कायदा आहे, आमच्या गरीबाचा कायदा नाही का?
त्यांनी त्यांना मारलं का त्या माणसाला?
त्याला नाही माहित मला.
आमच्या गरीबाचा कायदा नाही का? आम्हाला वाढायचं तुम्ही कसं काय वाटणार? म्हणजे आम्ही नीट व्हायला तुमच्याकडे आलो मदतीला. आता एखादा माणूस जेवायला बसला आणि तुम्ही त्याला लातच मारता, तुम्ही माणूस नाही. मला काय म्हणायचं, तो तो तसा झाला ना, मी कधी तशी होत नाही, हे मग तो माणूसच नाही. आता हे बाबा, ए मावशी चल, मला काही सांगायचं नाही, नाही तो मग पाय, अरे बाबा तो पाय पडते आणि म्हणलं नाही तर मग एक रिक्षावाला आहे त्याने असं मला घरी पण आहे ना, मा- माझे दोन तीन मुलं आणि हे मुलाला मी काम सोडित नाही, मला असं धरावं लागतं.
हा पैसा.
माझा गॅप पण आहे ना, नचका बी माझी कमरात, मला बीपी पण आहे. पण आता हे कुरपानी माझ्या लेकरा बाळाचा कुणाला आधार नाही आणि मी भंगार गोळा करून खाते.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव.
आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.